सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नाव सुभाष शंकर कारवेकर, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी ऊसाची व्हरायटी, ऊसाची व्हरायटी कोणती हो सर?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हां.
कांडी लागण केली की नर्सरी?
कांडी लागण.
कांडी लागण केली.
हा.
किती फुटावर लागण केली सर?
दीड फुटावर.
दीड.
हां.
आता हे आपण बघतोय दीड फुटावर कांडी लागण केली. सरीतलं अंतर किती आहे?
सरीतलं अंतर सव्वा चार फूट आहे.
सव्वा चार फूट आहे.
हां.
दीड फुटावर सर कांडी लावली, ह्यात अंतर कुठे शिल्लक राहिले का हो?
आ- अंतर शिल्लक नाही.
नाही नाही राहिलं.
पंधरा सोळा ऊस असं श- आहेत.
तर मोजून दाखवा बरं सर, हे एका गड्ड्यातले ऊस मोजा बरं. हे
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आहेत.
है नाही, हे एका गड्ड्यातले पंधरा आहेत.
हां. हां.
आणि असेच सगळे जर गड्डे बघायला गेलो आपण तर सगळीकडे एकसारखा आहे.
हां, एकसारखा आहे.
तुम्ही किती वर्ष झालं ऊस शेती करताय सर?
मी आठ नऊ वर्ष झालं करतोय.
ऊस शेती करताय का नाही?
हां.
दरवर्षी असा ऊस येतोय का हो?
असा नाही आहे.
किती वर्ष झालं असा ऊस येतोय?
आता तीन वर्ष झालं वैदिकचं वापरतोय, एस सी टी वैदिक साईल चार्जरवाल्यांचं.
हां बर, हां
आता तीन वर्ष झालं ऊस चांगला आहे गेल.
चांगला येतोय.
हां.
बरं, पेऱ्यातलं अंतर बघायला गेलो सर कांडीच्या, तर पेऱ्यातलं अंतर किती जरा बघा बरं,
हो. एक वीत आहे बरोबर.
आहे का नाही?
हो.
आणि जाडी किती?
जाडी बी भरपूर आहे, मोठे.
किती महिन्याचा ऊस आहे सर हा?
हा बरोबर पाच महिने झाला.
किती?
पाच महिने झाला.
पाच महिन्यात. कांड्या मोजा बरं सर जरा.
कांडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आहेत.
अकरा कांड्या तयार आहेत.
हा, अकरा कांड्या पाच महिन्यात.
किती महिन्यात? पाच महिन्यात अकरा कांड्या.
हा.
म्हणजे टेम्परेचर किती आहे सर?
टेम्परेचर चाळीस एक्केचाळीस आहे.
एक्केचाळीस टेम्परेचरला.
हा.
एक्केचाळीस टेम्परेचरला सर ही जर कॅनॉपी बघायला गेलो, अगदी हिरवा गार ऊस आहे.
हा.
कांद्याची पात जशी असती, कांद्याची पात सुद्धा ढिली पडेल, आहे की नाही?
हो. हा. हिरवीगार आहे.
हिरवीगार आहे.
हा.
आपल्या गाव आहे की नाही? सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का?
असं सगळ्यांची अशी नाही.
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 काय परिस्थिती आहे इतर शेतकऱ्यांची?
आता सगळ्यांची वाढ थांबली आहे या टेम्परेचरला. आपली वाढ कायम चालू आहे आता.
आणि पानं त्यांची कशी आहेत आणि आपली कशी आहेत?
आपली पानं रुंद आणि काळोखी भरपूर आहे.
आहे.
होय.
आणि इतरांचे जर आपण शेंडे बघायला गेलो, आता आपण येताना ऊस बघितले, सगळ्यांचे शेंडे करपलेत, पानं पिवळी पडलेत, आलेले आहे की नाही?
हो. हो. करपलेत, पानं पळ तांबीर आलेले आहे. हो.
आणि हे तुमच्या हातात काय आहे? पान घेऊन बसलाय का तलावावर घेऊन बसलाय?
तेच काय समजेना झालंय हा.
हा,
असला काय जबरदस्त झालाय ऊस ह्यो.
आता हे तुम्ही खाली टेकवलं आहे नाही? जा उंची बघा बरं सर, जा उंच उभारून बघा.
बरोबर आहे.
तुमची उंची किती सर?
पाच फूट.
आहे की नाही?
हा,
तुमच्या डोक्याच्या पण वर जाते, म्हणजे साडेपाच फूट
वर जाते. साडेपाच फूट निवांत जाते, निवांत जाते.
जाते आहे की नाही? आणि रुंदी बघा बरं सर,
चार बोट तर निवांत बसतात, निवांत बसतात.
चार बोटं आरामशीर बसतात. म्हणजे ह्या टेम्परेचरला सर एवढं उंच पान होणं शक्य आहे का हो?
हो, शक्य नाही, नाही शक्य, एवढ्या टेम्परेचरला शक्य नाही.
हा नाही. हे कसं काय शक्य झालं सर?
हा, हे soil charger technology S C T Vedic वापरल्यामुळं शक्य झालं.
हे कसं काय शक्य झालं? बेसोलस कधी वापरला आणि काय काय वापरलं जरा सांगा सर.
पहिला दीड महिन्यात वापरला कृषी, हां, बाळभरणी करताना पाच पाच पोती वापरला, दहा गुंठ्याला पाच पोती.
बाळभरणी करताना. बरं, हां, पाच पोती आणि R N P H त्यात घातलेलं.
R M P H वापरलाय. हां, दोन डोस दिले.
असे किती बेसल डोस दिले? दोन डोस दिले.
हां,
म्हणजे दीड महिन्यानंतर एक दिला आणि नंतर मोठ्या भर म्हणजे मोठ्या भरणीला एक आणि बारक्या भरणीला एक.
तीन महिन्यानंतर एक दिला, भरण्या भरणीला तेवढंच दिलं.
बर, मग हे दोन बेसल डोस दिल्यानंतर काय बदल जाणवला तुम्हाला?
काळोखी ऊसाची लांबी वाढल्या, काळोखी टिकून राहिल्या कायम एवढ्या टेम्परेचरमध्ये.
हां हां बर.
ऊस मोठवाट आहे, फुटवे जास्त आहेत.
आता हे जो ऊसाचा कलर बघायला गेलो सर, ह्याला शहाऐंशी झिरो बत्तीस कोण म्हणेल का हो?
हो होय, नाही नाही, कलर चांगला आहे.
हां, कलर कसा आला हे? म्हणजे असा कलर कधी येतो माहिती आहे का?
हां
म्हणजे बाळस बाळसदार बाळा एखादा असतं माहिती आहे का?
हां हां,
म्हणजे आपण म्हणतो माहिती आहे का, एखादा पूर्व काय गुटगुटीत आहे हो असं म्हणतो का नाही?
हो होय,
तसं हे ऊस जे आहे ते अगदी गुटगुटीत वाटते, वाटतोय का नाही?
गुडगुडीत आहे.
खरं खोटं का मी म्हणतोय म्हणून सांगताय?
होय, नाही नाही
आता तुमच्या
नाही नाही,
आता तुमच्या हातात तुम्ही किती ऊस धरलेत होती? खचून एक सात आठ ऊस असतील, तर तुम्हाला ते आहेत का नाही?
आठ, हां, सात आठ ऊस आहेत. हा, हात अवघडलाय, हा अवघडलाय, वजन आहे भर, वजन भरपूर आहे.
तुम्हाला हात अवघडलाय का? अवघडलाय का नाही? खचून दोन मिनिटात, दोनच मिनिटात तुमचा हात अवघडलाय.
होय,
तुम्हाला काय वाटतं सर, या ऊसाचं वजन किती असेल आता?
वजन
अंदाजे अंदाजे वजन सांगा जरा,
अंदाजे एक दहा दहा बारा किलो असेल.
आहे का नाही?
हा
पाच सहा ऊसाचे वजन दहा ते बारा किलो वजन.
हा हा
म्हणजे तुमचा हात अवघडलाय म्हणजे शेतकऱ्याचा हात अवघडणं म्हणजे एवढं सोपं गोष्ट नाही.
हा, नाही.
अगोदरची तुम्ही आपली रासायनिक शेती आहे का नाही, आणि आता हे तीन वर्षाला वैदिक शेती करताय, ह्यातला वेगळं पण काय जाणवतंय तुम्हाला?
हा हा, वेगळे पण आवरेज पडत नव्हतं आणि काळोखी अशी टिकून राहत नव्हती, आणि याचा खर्च बी भरपूर कमी झाला आहे.
बर, झालाय. अगोदर खर्च कशावर जास्त व्हायचा?
खर्च कमी, रासायनिकच आता.
बर, रास रासायनिक शेती बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही. ऊस शेती लई खदाड पीक आहे आणि त्याला रासायनिक खत जास्त लागते असं म्हणतात.
हा, नाही नाही, एस सी टीवर होऊ शकते शेती, होऊ शकते.
हां, यासाठी वैदिक वर होऊ शकते.
वय
बर, हे शेती आपली पाटपाण्यावरची आहे का ड्रीपवरची आहे?
ड्रीपवरची आहे,
बर, जमीन जर बघायला गेलो अगदी हलक्या प्रतीची जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, आहे की नाही?
हलक्या पद्धतीची आहे. हो हो,
ह्या खडकाळ जमिनीत कमी पाण्यात अशी कशी काय सर शे ऊस शेती सक्सेस झाली एवढी आपली?
एस सी टी वैदिक वापरल्यामुळं हे झालंय.
हां,
सॉईल चार्जरचा वापर वारंवार करत असल्यामुळे हे झालं.
सॉईल चार्जर ड्रिपमधून सोडता? किती दिवसात एकदा सोडताय सर?
ड्रीपमधनं सोडतं. किती महिन्यात ना एकदा कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे. किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर आपला?
हा दहा गुंठ्याचा आहे आणि इकडं हे सोळा गुंठ्याचा प्लॅट आहे.
बरं, सगळीकडं टोटल ज्याला तुम्ही तीन वर्षाला एस टी वैदिक वापरताय का नाही सर, ह्यातलं वेगळं म्हणजे मातीमध्ये काय बदल झाला का?
एकसारखा ऊस आहे सगळी सगळी. होय. माती भुसभुशीत झाल्या तर परत गांडूळ दिसतात.
बर,
पहिला गांडूळ होत नव्हते.
गांडूळ होत नव्हते. गांडूळ हा शेतकऱ्या सर मित्र आहे की शत्रू आहे?
मित्र आहे.
मित्र आहे.
हो.
आता आपल्या शेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गांडूळ आहे का आता सध्या?
आता नाही नाही.
नाही. आपल्यात कसं काय निर्माण झाली हो?
आपले सॉईल चार्जर कृषी अमृत वापरल्यामुळं, वारंवार वापरल्यामुळं जमीन चांगली राहिल्या.
बर, तुम्हाला एस सी टी वैदिकची माहिती कशी कळाली?
मी यूट्यूबवर बघितले होते, तर माने साहेबासनी आणि राजू माने साहेबासनी गाठ पडून हे सगळे केलं, माहिती दिली.
बर, माहिती दिली. बर, सरांनी माहिती दिल्यानंतर तुम्ही वापरला कसं, कुठल्या प्लॉटला चालू केली का एकदम सगळ्या प्लॉटला चालू केली?
नाही नाही, पहिला दहा गुंठ्याला वापरले.
बर,
दहा गुंठ्याला वापरले. गे गेल्या वर्षी जवळ दहा गुंठ्यात साडेसतरा टन निघाले सहा महिन्यात.
दहा गुंठ्यात
साडेसतरा टन ऊस हे सहा महिन्यात.
किती महिन्यात? सहा महिन्यात.
हा हा रोपवाटिकेला घालवतोय आम्ही दरवर्षी.
सहा महिन्यात ऊस गेला कसं काय हो सर? सहा महिन्यात ऊस हा म्हणजे नर्सरीसाठी जातो या ऊस.
रोपवाटिकेला घालवतोय, नर्सरीसाठी जातोय आमचा.
बर, म्हणजे दहा गुंठ्यात पैसे किती झाले हो सर?
दहा गुंठ्यात जवळजवळ तेव्हा आम्हाला पस्तीसशे रुपयांनी दिलता.
दहा गुंठ्यात साडे
पस्तीसशे रुपयांनी दिलता.
किती टन निघाला सर?
साडे साडे सतरा टन.
सतरा टन धरू आपण सर.
हो
सतरा टन जरी धरलं तर एका एकरात झाली किती हो?
हो
सतरा दोन्ही चौतीस दोन्ही अडुसष्ट, अडुसष्ट टन झाला ना एकराचा हिशोब.
हो हो हा
किती किती महिन्यात झाला सर?
सहा महिन्यात फक्त.
सहा महिन्यात.
हो
हाच जर ऊस सर एक वर्ष ठेवला असता बारा महिने तर किती झाला असतो?
हो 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 भरपूर डबल वाढला असता.
चौतीस दोन्ही सतरा दोन्ही चौतीस अडुसष्ट,
हो
अडुसष्ट
अडुसष्ट गुणुले दोन.
हो.
दोन.
आत्ता बी नर्सरीवाल्यानी दोघा तिघांनी मागून गेल्यात ऊस ह्यो.
का बरं?
हा ऊस चांगला बियाला म्हणजे मर लागत नाही मेन म्हणजे.
हम्म बर, मर कधी लागते माहिती आहे का हो सर?
हा
आधी माती मरती का पीक मरतं? घ्या, पीक मरतं.
हा आधी माती मरत्या मग पीक मरत्या.
खरं खोटं?
हा होय
राम सर नेहमी काय सांगतात, मातीवरच काम करा.
होय. माती मातीवरच काम करायचं.
शेतकऱ्यांना कुठं काम केलं?
हा हवेत काम नाही, मातीवर काम करायला पाहिजे.
हवेत काम केलं, पिकावर लक्ष येते आहे की नाही? मातीवर काम केलं पाहिजे.
हा
आता तुम्ही आपण सर तीन वर्षाला एस टी वैदिकचा वापर करताय, ह्यात वेगळं पण बघायला तर माती तर सुपीक झालीच आपली.
होय झाली.
तुमचा अजून हात बघा, ती किती दिवस किती उशीर झाला तुम्ही सारखं अवघडलं झालं.
हो
सोडा बरं हात, हात सोडा बरं, कुठं पण येते बघू.
अवघडला. हा
हां, कसं वाटतंय?
हा, लोड आलाय.
तरी सुद्धा लोड आला तुमच्या खांद्यावर आहे की नाही? म्हणजे हे सहाच ऊस आहेत खरं तुम्हाला ते अवघड झालेत.
होय, अवघड झालं.
आणि अखंड ह्याच्यात एका एकरात किती ऊस असतात सर? चाळीस ते पंचेचाळीस हजार.
होय
हा जर सहा महिन्यात जर सहा महिन्यात जर एवढं ॲव्हरेज पडत असेल आपल्याला दहा गुंठ्यात सतरा टन आणि एकराचे किती झाले अडुसष्ट टन सहा महिन्यात सर म्हणतोय.
होय हो.
सहा महिने.
आणि त्यानंतर मी त्याच ह्याचं खोडवं काढलं होतं, त्याला काहीच टाकलं नव्हतं.
हम्म
माझं घराचं काम चालू होतं, हात सरला नाही, म्हणजे घालायचं परिस्थिती नव्हती त्यावेळी माझी, त्यामुळे परिस्थिती झाली नाही.
म्हणजे घराचं बांधकाम चालू असल्यामुळे आपल्याकडे पैसे शिल्लक नव्हते,
तरी तरी सुद्धा साडे अकरा टन ऊस निघाला सहा महिन्यात तो बी.
काय न करता, म्हणजे पहिल्या भांडवलावर,
दहा, हा दहा गुंठात पहिला ला हा हा ते आहे ते ताकदीवर.
पहिले जे काही बेसल डोस घातला आहे त्या ताकदीवर, म्हणजे पहिला सतरा टन, दुसरा अकरा अकरा धरू आपण, कमीच धरू, अर्धा अर्धा टन प्रत्येकाचा कमीच धरू, अकरा दोन्ही बावीस दोन्ही चव्वेचाळीस, म्हणजे ते ती किती महिन्यात गेला?
हो, साडे अकरा. हा अकरा, हा अकरा टन. हो, तो बी सहा महिन्यातच.
म्हणजे आपण सहा महिन्यालाच हार्वेस्टिंग करतो का बरं?
हो, सहा महिन्याला. हा, रोपवाटिकेला जातोय ना ऊस, हे मागणीच आहे याला,
का बरं? बरं, म्हणजे एक वर्ष सुद्धा ठेवू देत नाहीत.
नाही ठेवून देत. होय
तर आता तुम्ही म्हणताय की सत्तर टक्के ऊस शेती आहे, मग आपलाच ऊसाला एवढी मागणी का राहते?
होय, का मुळे त्यामुळे बी बियाणं चांगलं आहे, बी मरत नाही त्यांना नर्सरीला, प्लॉट चांगला आहे, आवडला आहे मेन म्हणजे.
म्हणजे त्यांना हा त्यांना हा ऊस आवडलाय. बर, ह्याच्या अगोदर बियाण्याला जात होता का हो ज्यावेळेला आपण केमिकल शेती करत होता?
हा हो, तेवढं म्हणजे मागणं होतं. आता कसं आहे, कलर बिलर ऊसाला हिरवटपणा जास्त, शायनिंग जास्त असल्यामुळं मागणी जास्त आहे.
आता हे माझ्या मते हे जर कोण व्हिडिओ बघतील हे सगळेजण म्हणतील की हा दोनशे पासष्ट ऊस आहे, पांढरा वाटतोय कलर आहे का नाही?
हा हो होय
खरं हे जर बाळसं एवढं आलंय त्यामुळे ते कलर पांढरा दाखवतोय.
हो हो
म्हणजे योग्य पोषण दिल्यावर काय होतंय हे जर आपण जिवंत उदाहरण बघू शकतोय.
हो हो
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना सर बारा महिने पंधरा महिने जरी ठेवलं तरी सुद्धा आपल्या एवढं ॲव्हरेज पडत नाही.
हो नाही नाही पडत.
पंधरा महिन्यात म्हणतोय सर मी, जे आपण सहा महिन्यात काढतोय.
हो, सहा महिन्यात काढ.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सॉइलच्या जी टेक्नॉलॉजीकडे ही खते वापरावीच, याचा रिझल्ट एकदम चांगले आहेत.
हम्म हम्म
मी आता भरपूर शेतकऱ्यांनी म्हणजे सांगितलेलं आहे, तिने वापरायला लागल्यात
बर, खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय तुम्हाला?
आमच्या गावात. खर्चात पूर्ण कमी आहे ऊसाला.
बर,
ऊसा माझा पहिला रासायनिकला भरपूर येत होता, आता मी दोनच डोस टाकतोय फक्त सहा महिन्यात, खर्च पूर्णपणे निम्म्याला आला.
हां बर, हां, म्हणजे जे काय देताय ते पण ताकदीने देताय.
हा, ताकदीन देतो.
आता बरेच शेतकरी सर असं आहेत की डोस वापरायचं म्हणून वापरतात. आता दुकानदारांनी जर पंधरा पोती घाला वीस पोती जरी घाला म्हणून सांगितलं तर त्यातले चार पोती वापरा पाच पोती वापरा असे शॉर्टकट मारायला जातात.
हो होय, चार. माझं कसं आहे, दहा गुंठ्याला दहा पोती हे वापरायलाच पाहिजेत, गोट वापरायचेच.
म्हणजे गुंठ्याला एक पोतं गेलंच पाहिजे आणि त्या पट्टीतच आर एन पी एच गेलं पाहिजे.
हो, गेलं पेरण बॅच केलं
हे जर फॉर्म्युला वापरला तर हे आपल्याला जिवंत उदाहरण, सहा महिन्यात हार्वेस्टिंगला येतो ऊस आणि ते पण विक्रमी उत्पादन येतोय सर.
तर जेवण येतोच विक्रमी उत्पादन.
सहा महिन्यात अडुसष्ट टन म्हणजे not a joke.
हो,
एवढी खरं खोटं आहे?
होय, बरोबर आहे.
एवढी सोपी गोष्ट नव्हे ही. सहा गुंठ्यात अडुसष्ट म्हणजे सहा महिन्यात अडुसष्ट टन काढणं.
हो, सोपी गोष्ट. होय. होय.
बारा महिन्यात किती निघालो?
बरं, डबल निघाल,
झालंय किती?
एकशे बत्तीस
डबल एकशे बत्तीस.
डबल एकशे बत्तीस.
एकशे बत्तीस टन.
होय.
लोकांच्या फिरजावरतील फिजा.
होय.
खरं कुठं हो?
होय.
जे जे नदी काठला जे शेतकऱ्यांना जमलं नाही ते आपण ह्या माळा रानावर पिकवून दाखवतो.
माळा रानावर पिकवले.
माळा रानाला आता ह्याच्यापेक्षा बी हलकी जमीन वर आहे, पण हे सेम असाच ऊस आहे, बदल काय नाही.
हां, म्हणजे जमीन कसली पण असू द्या, हलकी असू द्या, मुरमाड असू द्या, काळी जमीन असू द्या, फक्त त्याला पोषण योग्य जर दिलं तरी आपण हे जिवंत उदाहरण आहे सर, हे की नाही?
होय. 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 योग्य झालं तर होय जीवन. होय.
तर तर तुम्हाला सर एस सी टी मध्ये तुम्ही तीन वर्षाला वापरताय, कुठल्या कुठल्या पिकाला वापरलं आतापर्यंत?
होय. वांगी आणि ऊसच वापरतोय.
वांगी किती गुंठ आहेत?
वांगी दहा गुंठ आहेत.
दहा गुंठ आहेत.
होय.
तर आता आपण ऊस तर आपला बघितला, अतिशय सुंदर आहे.
हो.
तर आपण आपला आपला काय बघू, वांग्याचा प्लॉट बघू.
हो. हां हां.
म्हणजे आपला हा ऊस इथंच आहे, ऊस इथं आहे आणि इथंच दहा गुंठ वांगी आहेत.
हां, ऊस. वांगे.
म्हणजे दहा गुंठ ऊस आणि दहा गुंठे वांगी.
द वांगे.
वांगी लागण करून किती दिवस झाले हो?
वांगी लावून करून चार महिने झालं.
चार महिने झाले. ही व्हरायटी कोणती?
हं. वरा शिरगाव काटा.
शिरगाव काटा.
हां.
चार महिने झाले लागण करून, आहे की नाही?
हो.
तोडे चालवून किती दिवस झाले हो?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
हां.
किती दिवसात नाही एकदा तोडा करता?
एक आड एक.
एक दिवस आड.
हां.
हात विक्री करता का मार्केटला देताय?
अं, नाही, व्यापारी इथं जाग्याला येऊन येतात.
व्यापारी जागेवर येऊन नेतात.
हां.
बरेच ठिकाणी आपण बघतो की सर मार्केटला गेल्याशिवाय वांगी खपत नाही, मग आपल्यातच जागेवर येऊन का नेतात वांगी?
नाही. नाही. वांग्याला शायनिंग, खायला चव आहे, दिसायला चांगला आहे.
हां, चांगला. अगदी तेल लावल्यागत चमकते, है की नाही?
हो.
आणि काटा जर बघायला गेला, काटा कसा आहे हो? अगदी काटा किर आहे.
होय, काटा किडा.
हा, है की नाही?
हो. हा, जबरदस्त.
जबरदस्त काटा आहे त्याला. आणि ह्याचा जर लाग बघायला गेलो, लाग जर बघतो अगदी पानागणित फळ लागलेलं आहे, है की नाही?
हो.
चार महिने झाले लागून करून सर, है की नाही?
चार महिने.
तर तोडे चालवून किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
हो.
की एक दिवस आड तोडा करताय?
एखादे आड.
म्हणजे तोडे जवळजवळ दोन महिन्यात तीस दिवस तीस तोडे झाले.
तीस तोडे झाले.
आता काय वजन किती निघते दररोज?
जवळजवळ शंभर ते एकशे चाळीस किलोपर्यंत निघते माल.
आज किती माल निघालाय सर?
आज एकशे अडतीस किलो निघाला.
एकशे अडतीस किलो माल निघालाय.
हम्म.
आपण सरासरी पहिल्यापासून आतापर्यंत एक शंभर रुपये शंभर किलो धरू एक दिवस आड, आहे की नाही?
हां. हां.
आज जर हिशोब जर काढला गेलो तर दररोज शंभर किलो वांग्याचे किती रुपये होतात हो?
हम्म.
आज काय दर चालू आहे,
आज दर आज पस्तीस चाळीस असं चला.
है की नाही?
हा.
सरासरी आपण तीस रुपयांनी धरू.
हो.
किती? तीस रुपयांनी धरू आणि शंभर तोड्याचे आपण शंभर दररोजचे शंभर किलो धरू.
तीस रुपये. हो.
आणि एक दिवस आडचे जर शंभर किलो जर धरले तर शंभर किलोचे किती रुपये झाले? तीन हजार रुपये झाले.
तीन हजार रुपये झाले.
आणि शं तीस तीस तोडे झाले, तीन त्रिक नव्वद हजार रुपये.
तीस तोडे झाले. नव्वद. हो.
किती महिन्यात? चार महिन्यात.
चार महिने.
त्यातले दोन महिने तोडे चालले, ते पण एक दिवस आड चालले, आहे की नाही?
हो. हो, एक.
आपल्याला सर एवढ्या कमी दिवसात जर एवढं चांगलं उत्पादन येत असेल म्हणजे नव्वद हजार रुपये म्हणजे एक लाख रुपये झाले जमा आहे, है की नाही?
हो. हो. होय. हो.
अजून किती दिवस चालेल सर प्लॉट हा?
अजून तरी पाच सहा महिने चालतोय.
अजून पाच सहा महिने चालेल.
हो.
व्यापारी सर इथे येऊन घेऊन जाण्याचं कारण काय?
मालाला शायनिंग आहे, च चकाकी आहे, पण चव जास्त आहे.
बर, असं वेगळं पण काय केलं याला?
आणि Soil charger technology वैदिक असं वापरलेलं आहे भरपूर.
हां, आता सर बघतोय आपण आबाळ आलेला आहे.
होय.
होय, वर बघतोय आबाळ फिरते. आबाळ आल्यानंतर वांग्याची परिस्थिती काय होते हो?
कीड भरपूर प्रमाणात वाढते.
वाढती.
हो.
आता आपले जर वांग बघायला गेलो, पंजाबमध्ये फुलकळी आलेले बघा, फुलकळी अगदी कांडोकांडे आणि भरपूर प्रमाणात आहे.
हो. हो.
सेटिंग जर बघायला गेलो तर सेटिंग पण भरपूर आहे, सेटिंग पण झालेलं आहे.
हो. सेटिंग झालेलं आहे.
आणि तोडा कधी केलाय सर?
तोडा आजच केलेला आहे, सकाळी केला.
सकाळीच केलेला आहे. तोडा करून सुद्धा एवढा माल आहे अजून, म्हणजे ह्याच्यावरून लक्षात येते आपल्याला दररोज एक दिवसाआड आपला तोडा कंटिन्यू चालू आहे.
होय. होय, कंटिन्यू चालू आहे.
ह्या वांग्यातलं तुम्हाला वेगळं पण काय जाणवते? ह्याच्या अगोदर पण वांगी केली होती सर आपण, कायमस्वरूपी करताय है की नाही?
वांगी करत होती. होय. होय.
तर ह्यातला रासायनिक वरचा आणि वैदिकच्या वांग्यामध्ये काय बदल जाणवतोय आपल्याला?
नाही, पण शायनिंग राहतंय, परत काळोखी टिकून राहत्या, जरा खर्च कमी येतोय.
हां हां आणि
भरपूर प्रमाणात म्हणजे वांग्याचं बी आता जास्त निघा लागल्यात, ॲव्हरेज वाढायला लागले.
हां म्हणजे ॲव्हरेज वाढायला लागले. बेसोल डोस किती दिले सर आतापर्यंत?
बेसल डोस दोन दिल्यात.
दोन दिली.
हो.
तसं आपण बेसल डोस कमी दिले आहे की नाही?
हां, कमी दिले
हे जर बेसल डोस अजून जास्त प्रमाणात दिले असते तर काय झालं असतं?
दिले असते तर अजून उत्पादन वाढलं असतं वाढलं.
वाढलं असतं. ह्याला बेसल डोसमध्ये काय काय दिले sir?
Basal dose R N P H, कृषी अमृत, मायक्रो चार्जर आणि सॉईल चार्जर चालू आहे.
आणि कृषी अमृत. हां हां
पण चौथ्या पाचव्या दिवशी एक एक लिटर चालू आहे.
चौथ्या ते पाचव्या दिवशी देत आहे.
होय.
ते सॉईलचे सारखं कंटिन्यू दिल्यामुळे काय वेगळं पण जाणवते?
कायम काळोखी राहते, पान जाड राहते, टिकून ॲव्हरेजला वाढत राहते.
हां, आणि ॲव्हरेजला वाढत चालले. जसं तुम्ही म्हणाला की शंभर किलोपासून आता एकशे अडतीस किलोपर्यंत गेले, तरी आपण सरासरी जरी धरला हिशोब शंभर किलोच धरलाय आपण, तरी सुद्धा आपली आता नव्वद हजार रुपये होत आहेत.
होय. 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 होय.
तर दहा गुंठात सर नव्वद हजार रुपये करून आपण आता ह्यात खर्च किती झाला सर आता अंदाजे?
होय. तर सुद्धा एक चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये झाला खर्च.
चाळीस हजार रुपये जरी धरला तर शिल्लक किती राहिले?
हां.
पन्नास हजार रुपये नेट शिल्लक राहिले.
हो, शिल्लक.
आणि इथनं पुढं आता आपला खर्च काहीच नाही, नुसतं बेसल डोस घालायचं आणि उत्पादन काढायचं आहे.
हां, खर्च ना. हो. उत्पादन हो.
इथनं पुढचे जे सहा महिने आहेत हे नेट प्रॉफिटमधले आपले राहणार आहेत.
हो.
तर आपली भाजीपाला जे करणारे कोण शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सॉईलचे जे टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरावं, उत्पादन चांगलं निघतंय, काळोखी टिकून राहत्या आणि खर्च बी कमी होतोय.
हां हां हां
काय ह्यानं एक वर्ष वापरला जरा पुढच्या दुसऱ्या वर्षी उत्पादन चांगलं येतंय.
बर हां, म्हणजे सातत्य महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण तीन वर्षाला वापरतोय.
हां, सातत्य मग हो, तीन वर्ष आलो.
आता जमीन जर बघायला गेलो, काही जमीन बघतोय तर झूम करून दाखवतो मी, पूर्ण मुरमाड जमीन आहे.
मुरमाड आहे.
आणि टेम्परेचर किती आहे सर आज?
टेम्परेचर जवळ चाळीस एक्केचाळीस आहे.
आहे की नाही? ह्या टेम्परेचरला सुद्धा जर काळोखी बघायला गेलो वांग्याची, काळोखी टिकून आहे.
हो, हां, टिकून आहे,
आता आपल्या भागात सर वांग्याचं पीक बऱ्याच प्रमाणात केलं जाते.
केलं जातं.
इतरांची परिस्थिती आपल्या जे बरोबर ज्या लागणी झाल्यात त्यांची परिस्थिती काय आहे आता?
हां, आता वांगी पिवळी पडल्यात ते सगळ्यांची.
हां,
आणि मेन म्हणजे कसं काटवांगा कोण करायला बघत नाही. सगळ्यात रोगराई जास्त आहे ह्या काटवांग्याला जास्त असत्या, जास्त असत्या
काटा वांग्याला जर रोगराई जास्त असते, मग तुम्ही का निवडली ही व्हरायटी?
ही, कारण मार्केटला भरपूर चालते आणि मेन म्हणजे खप जास्त आहे ह्याला चालते.
हां हां आणि त्यात जे या जर वैदिक वापरलं तर त्याची चव काय वेगळीच असणार आहे.
वैदिक वापरला चव असल्यामुळं गिऱ्हाईक हे घेते, एकदा खाल्लं की दुसऱ्याने येतेच, त्या आपण देतोय त्यांच्यापाशी वांगे.
व्यापाऱ्यांच्याकडे ते हुडकत आलं पाहिजे, म्हणून व्यापारी इथं जागेवर येऊन घेऊन जातात.
हां, येतंय. हो हो.
आपलं
आणि मेन म्हणजे आपला एकटाच सगळं भरतो वांगे, किती बी निघून दे.
एकच व्यापारी हात विक्री करणारा एकच व्यापारी आहे
हो, सगळं भरतो. हां, किती बी निघून दे, के सगळं नेतं, सगळं नेतं.
सगळं. म्हणजे ही पण एक खासियत आहे सर, म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा
हो, कारण खप जास्त आहे ह्याच्यामुळं, चव असल्यामुळं त्याची वांगी जास्त खपतात.
हां हां खपायला लागलेत, म्हणजे किती जरी नेलं तर ते त्यांची शिल्लक राहत नाहीत.
हां, होय, शिल्लक राहत नाहीत वांगे.
बरं, त्यांची प्रतिक्रिया काय सर?
आ
त्यांची प्रतिक्रिया काय, ते काय सांगतात तुम्हाला?
हो, चव असल्यामुळे त्यांचा बी माल खपतो ना, त्याच्यामुळे त्यांना बी चार पैसे मिळतात,
हां हां बरं, आणि आपल्याला पण वाढवून देतात तसं.
आपल्याला बी वाढवून देतात.
मार्केटपेक्षा आज रेट आपल्याला किती वाढवून मिळतोय सर? आज मार्केट रेट काय आहे?
आत्ता आज मार्केट आज आमचा पस्तीस आज ठरला नाही तर पर गेल्या पोटीचं म्हणजे दोन दिवसापूर्वी पस्तीसचा आहे, आजचा म्हणजे पंचेचाळीस झाला आहे, म्हणजे अजून दर ठरायचा आहे, पर माल नेलेला.
हां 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 बर, म्हणजे व्यापारी माल नेतात खरं आपल्याला दर नंतर ठरवून देतात, म्हणजे प्रामाणिकपणे ते सुद्धा देतात आपल्याला, जसं त्यांना मिळेल पुढं तसं ते आपल्याला पण वाढवून देतात, आहे की नाही?
हो, हां, हां, ते देतात. होय, वाढवून देतात.
तर तुम्ही तीन वर्षाला जर सातत्यानं वापरताय त्यात भाजी हे व्यापाऱ्यांना द्यायसाठी व्यापाऱ्यांनी हिती जागेवर येऊन माल घेतलेला आहे.
होय. हां, व्यापाऱ्यांना द्यायचं जाग्यावरून मात घेतला.
काय रेटने घेतला आज?
असं जवळजवळ आज म्हणजे ठरला नाही तरी सुद्धा एक चाळीस पंचेचाळीसची लेवल आहे.
हां, आहे की नाही?
हो,
हे जर शायनिंग बघायला गेलो किती चार महिने झाले सर, आहे की नाही?
चार महिने.
हे जर कोण म्हणलं का सर चार महिन्याचं वांगा आहे?
हो
हां, पहिल्या तोड्याचं वांगा असल्याचं वाटते की नाही? शायनिंग वगैरे जर बघायला गेलो अगदी जबरदस्त आहे.
हो.
आणि हां, ही दुसरी पाटी आहे.
एक पाटी मोठी भरून नेल्या, एक दुसरी पाटी आहे. हां,
ह्याचं अंदाजे वजन किती असेल हो?
अंदाजे साठ किलो आहे.
साठ किलोची पाटी. हे जे शिग लागलेला नाही, किती थर आहेत सर?
हा,
फक्त एक, दोन, तीन, चार, चारच थराची ही पाटी आहे.
वर चार आहेत. हां.
तर ह्याचं साठ किलो वजन भरते, म्हणजे ह्याचं वजन किती आहे लगेच लक्षात येते आपल्याला.
हा हो लोक होय, लोखंडी पाटी आहे मोठी.
म्हणजे ही हां ही जर सर पूर्ण शीग लावून भरली तर किती किलो उचलायला येणार नाही
ही आहे हे असं भरते, शंभर एकशे वीस किलो भरतात.
पाटी, आहे की नाही?
हां होय, हे दोन पाट्या भरल्यात.
शीग लावून भरली तर म्हणजे हे वेगवेगळ्या भरल्या दोन पाट्या.
होय
ठीक आहे, ठीक आहे, ओके सर. वापरताय तुम्हाला मार्गदर्शन कोणाच मिळालं?
होय. राजू माने.
माने सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. राजेंद्र दिनकर माने, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
मोबाईल नंबर सांगा सर.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर ब्याण्णव नव्वद पन्नास.
Okay, thank you, best of luck sir.
Yes.
आपली जी आता बघतोय सर, वीसच गुंठ्यात दहा गुंठ ऊस आहे, दहा गुंठ वांगी आहेत, ह्यात तुम्ही समाधानी आहे का सर?
हो. समाधान आहे, समाधान आहे.
हां, जे शेतकरी सर वीस वीस एकर शेती असून सुद्धा समाधान नाहीत, ते तुम्ही वीस गुंठ्यात समाधानी आहे, आहे की नाही?
हो, समाधान आहे, समाधान आहे.
म्हणजे उत्पादन कसं मिळते आपल्याला, आहे की नाही?
चांगलं मिळते उत्पादन. हो,
Okay, thank you, best of luck sir.
thank you.